बेला येथुन मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीला पोलीस स्टेशन भंडारा येथील डीबी पथकाने अटक केली असून सदर आरोपीच्या ताब्यातून दोन मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक भुसारी, ठाणे प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन भंडारा, पोलीस हवालदार मेश्राम बोरकर, पोलीस नाईक राठोड, पोलीस अंमलदार ईश्वरकर, चालक पोलीस नाईक कुथे, सर्व पोलीस स्टेशन भंडारा यांनी दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर शोध घेण्यासाठी पथक रवाना झाले असता आरोपीचा रात्रभर शोध घेत असताना भंडारा पोलीस स्टेशन हद्दीतील बेला गावातून चोरी केलेली मोटरसायकलीसह आरोपी रसीम उके, वय 24 वर्षे, राहणार नागपूर याला दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीने जिल्हाधिकारी कार्यालयातून चोरी केलेली मोटरसायकल आणि बेला येथील चोरी केलेली मोटरसायकल अशा दोन मोटरसायकल एकूण किंमत 50,000 रुपयांचा मुद्देमाल पोलीस पथकाने जप्त करून ताब्यात घेतला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक उल्हास भुसारी, ठाणे प्रभारी अधिकारी, पोलीस हवालदार मेश्राम बोरकर, पोलीस नाईक राठोड, पोलीस अंमलदार ईश्वरकर, चालक पोलीस नाईक कुथे, सर्व पोलीस स्टेशन भंडारा यांनी केली आहे.